नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा दोडक्याचा ठेचा. तर त्यासाठी इथं बघा मी हे साहित्य घेतले. इथं मी हे दोन दोडके घेतलेत, जवळजवळ पावशेरच्या वर हे दोडके आहेत. ह्याच्या शिरा काढून घेतलेल्या नाही आहेत, कारण आपण दोडक्याचा ठेचा बनवणार आहे आज. इथं दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात, ह्या जास्त तिखट मिरच्या आहेत. लसूण पाकळ्या घेतल्यात आपण, इथं वीस एक लसूण पाकळी घेतली. कांदा चिरून घेतला आहे आपण, एक चमचा इथं हळद घेतली, जिरं घेतलं आहे आपण, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि आपल्याला लागणारे तेल. आधी आपण इथं दोडकासा कट करून घेते, कारण आपण दोडक्याचा ठेचा आहे हा मिक्सरमधनं काढून करणार नाही, तर खलबत्त्यात कुटून करणार आहे. खलबत्त्यात कुटल्यानंतर त्याच ठेच्याला चांगली चव येते. दोडक्याचा ठेचा होतो, दोडक्याच्या शिरांची पण आपण चटणी छान बनवू शकतो. अशा पद्धतीने कट करून घेते. असं कट करून घेतलेत आपण. इथं खलबत्ता घेतला आहे आता, आणि खलबत्त्यामध्ये टाकून आपण ह्याला मस्त असं जाडसर असं ठेचून घेणार आहे. एक एक तुकडा टाकून व्यवस्थित ठेचून घ्यायचा. मस्त आपला दोडका अशा पद्धतीने आपण ह्या खलबत्त्यातनं आता काढून घेऊया. मिक्सरमधनं पण होती, पण मिक्स मिक्सरमधनं एकदम व्यवस्थित आपला हा ठेचा होणार नाही, त्यासाठी आपण खलबत्त्यात कुटतोय. अशा पद्धतीने सगळा दोडका मी ठेचून घेते आता. इथे मस्त आपण हा ठेचा आता कुटून घेतलाय दोडक्याचा, बघू शकता तुम्ही. ह्या अशा जाड पद्धतीनेच कुटायचा, जास्त बारीक त्याचा काला करायचा नाही एकदम. आता इथं आपण खलबत्त्यातच मिरच्या टाकते इथं मी, ह्या पण आपण कुटूनच घेणार आहे. लसूण आणि अगदी थोडंसं जिरं टाकते आणि थोडंसं आपण मीठ टाकूया, म्हणजे खलबत्त्यामध्ये आपली मिरची चांगली कुटली जाईल. मिरची पण वाटून झाली, ती पण आपण जाडसरच कुटून घेतली, जास्त बारीक करायची नाही आपल्याला. आता इथं आपण कढई तापायला ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकूया आता.
तेल तापलंय, आपण त्याच्यात टाकतोय जिरं. जिरं आपण मिरची कुटताना पण टाकले, पण फोडणीला पण टाकायला लागतं इथं. आता टाकते चिरलेला हा एक कांदा घेतलाय तो. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण परतूया. कांदा आपला आता परतत आलाय अर्धा निम्मा. आपण त्यात ही वाटलेली मिरची टाकतोय. मिरची तुम्ही कमी जास्त कशी टाकू शकता. जास्त तिखट आवडत असेल तर जास्त टाका, कमी वाटत असेल तर कमी टाका, हे आपल्या मनावर आहे. मस्त आता हे परतून घेऊया. आता आपली मिरची चांगली, कांदा आणि मिरची मस्त परतले, बघू शकता तुम्ही, एकदा लालसर झाले आता. आता आपण ह्यात दोडका टाकून देणार आहे. आपण यात हळद टाकायची नाही, ते चुकून माझ्याकडनं झालं तर ह्यात दोडका टाकते, कारण हळद टाकली तर आपला ठेचा एकदम पिवळा दिसेल, असा हिरवा दिसला पाहिजे आपला ठेचा. आता ह्यात टाकूया मीठ, पण आपण पहिल्यांदा मिरची कुटताना पण मीठ टाकले, त्यामुळे जरा अंदाजे मीठ टाकते. आणि कोथिंबीर. आपण हा दोडका जरा जाड जाड आहे, हा शिजण्यासाठी थोडा पाण्याचा थोडा शिपका मारूया असा. मस्त याला झाकण टाकून एक पाच मिनटं बारीक गॅसवर छान शिजू द्यायचं. आता पाच मिनटं झालेत, आपण याचं झाकण काढू. ह्याला आदनमधनं आपण चेक करणार आहे. आता आपला हे दोडक्याचा ठेचा शिजत आलाय. अजून परत ह्याला पाच मिनटं आपण टाकूया, म्हणजे ह्यातलं पूर्ण हे जे पाणी मी शिंपडलं होतं ते आटून जाईल आणि दोडका पण आपला छान मऊसूत शिजला जाईल. आपले पाच मिनटं झाले, झाकण काढून घेऊया. पूर्ण आपलं बघा पाणी आटलंय, छान आपल्या ठेच्याला तेल पण सुटलंय. मस्त आपला ठेचा शिजून पण झालाय मस्त. दोडका आहे, शिजायला काय फारसा वेळ लागत नाही ह्याला. मस्त असा गावाकडच्या पद्धतीने हा ठेचा केलाय मी. आता झाकण न टाकता आपण ह्याच्यावर थोडासा एक दोन मिनिटं ह्याला उलटा पलटा करूया. आता आपला ठेचा मस्त शिजलाय, गॅस बंद करते. बघू शकता तुम्ही, मस्त तेल पण सुटलंय त्याला. आता आपण छान वाढायला घेऊ ह्याला.
अशा मस्त गावरान पद्धतीने मी खलबत्त्यात ठेचून हा मस्त दोडक्याचा ठेचा केला आहे, कारण भाजीपेक्षा ठेचा खूप सुंदर लागतो, म्हणून आज मी खलबत्त्यात ठेचूनच हा ठेचा केलेला आहे. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.